ठिकाण अमरावती, रात्रीची वेळ. बडनेरा रोडवरील साहिल लॉनमध्ये लग्न समारंभ सुरू होतं. मात्र या लग्न समारंभात रात्रीच्या वेळी अचानक एकच गोंधळ उडाला. काही हल्लेखोर थेट लग्न समारंभात घुसले आणि भर स्टेजवर चढून नवरदेवावर प्राणघातक हल्ल्याचा प्रयत्न केला. मात्र या भ्याड हल्ल्यानंतर नवरदेवाच्या वडिलांनी हल्लेखोरांना पकडण्याचा प्रयत्नही केला, पण चाकूचा धाक दाखवत हे दोन्ही हल्लेखोर बाईकवरून पसार झाले. जितेंद्र raghuv bakshi असं या हल्लेखोराचं नाव असल्याचं सांगितलं जात आहे. तर या घटनेत नवरदेव sujal ramsamudre हा गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेनं संपूर्ण अमरावती हादरून गेलंय. त्यामुळे या हल्ल्याला जबाबदार कोण, पोलिसांचा गुन्हेगारांवर वचक राहिलाय की नाही, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.